बातमी मिरजमधून. मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधून चोरी झालेले अर्भक सापडले. सावळज येथून चोरट्या महिलेस अटक. मिरज शासकीय रुग्णालयातून चोरीस गेलेले 3 दिवसाचे अर्भक आणि चोरट्या महिलेचा शोध घेण्यात पोलिसांना अखेर यश आले. तासगाव तालुक्यातील सावळज येथून महिलेस अटक करण्यात आले असून तिच्याकडून अर्भक ताब्यात घेण्यात आले आहे. महात्मा गांधी चौक पोलिसांनी ही कारवाई केली. सारा साहेबा साठे, वय 24, राहणार सावळज, तालुका तासगाव असं संशयित महिलेचे नाव आहे. मिरजेतील शासकीय रुग्णालयातून दिनांक 3 मे रोजी अपहरणाची घटना घडली होती. सांगोला येथील कविता समाधान आलदर यांच्या 3 दिवसाच्या अर्भकाची एका महिलेने चोरी केली होती. बाळाला लस टोचून आणते असे सांगून चोरटी महिला पसार झाली होती. मिरज रुग्णालयापासून बाहेर पडल्यानंतर महिला एका रिक्षात बसून गेल्याचे पोलीस तपासात पुढे आले होते. पोलिसांनी सदर रिक्षा शोधून काढली. महिला त्या रिक्षातून कोल्हापूर रोडवरील अंकलीपर्यंत गेल्याचे समजले. पोलिसांनी तिथून पुढे महिलेचा माग काढण्यास सुरुवात केली. तासगावपर्यंत पोलिसांना महिलेचा माग सापडला. पोलिसांनी अधिक चौकशी करून गोपनीय बातमीदारामार्फत माहिती जमवली. त्या आधारे चोरी करणारी महिला तासगाव तालुक्यातील सावळज येथे असल्याचे पोलिसांना समजले. तातडीने महात्मा गांधी चौक पोलिसांच्या पथकाने सावळज येथून संशयित महिला सारा साठे आणि अर्भकास पोलिसांनी ताब्यात घेतले. अर्भक सुखरूप असल्याची माहिती समोर आली आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सपोनी संदीप शिंदे आणि त्यांच्या पथकाने ही महत्त्वाची कारवाई केलेली आहे. या कारवाईनंतर महात्मा गांधी चौक पोलिसांच्या कारवाईबाबत या ठिकाणी अभिनंदनाचा वर्षाव सुरू आहे.